हॅलो एव्हरीवन, आपण प्रारब्ध च्या हातात खेळत असतो. आपलं नशीब पहिलेपासूनच प्री डिसायडेड आहे, म्हणजेच तय आहे. ह्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत की आपण प्रारब्ध च्या हातात कशा पद्धतीने खेळत आहोत, म्हणजेच आपलं नशीब जे आहे, जे भाग्य जे आहे ते प्री डिसायडेड कसं काय आहे. तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल देऊन सांगते, त्यानुसार तुम्ही रिलेटेड करू शकाल की आपण प्रारब्ध च्या हातामध्ये खेळत आहोत. तर प्रारब्ध म्हणजेच काय की जेव्हा आपण क्रियमान कर्म करतो तर क्रियमान कर्ममधून आपण जे डेली रुटीनमध्ये जे कार्य करत असतो ते काय आहे, क्रियमान कर्म. म्हणजेच काय, वर्तमान काळामध्ये जे काही कार्य आपण करत आहोत ते म्हणजेच क्रियमान कर्म. तर क्रियमान कर्मामधले कुठे जातात, संचित कर्मामध्ये स्टोअर होतात. जे आपण क्रियमान केलेले कर्म असतात ते स्टोअर होत असतात, म्हणजे सेव्ह होत असतात, म्हणजे ते कोणते, संचित कर्म. आणि जेव्हा संचित कर्मामध्ये हे स्टोअर झालेले असते, त्याची जेव्हा इंटेन्सिटी वाढते तेव्हा ते प्रारब्ध बनून येत असते, ते म्हणजेच प्रारब्ध कर्म. तर आपण प्रारब्ध च्या हातामध्ये कशा पद्धतीने खेळत आहोत आणि आपलं नशीब हे प्री डिसायडेड कसं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला एक सुंदर असं उदाहरण सांगणार आहे की त्यानुसार तुम्ही रिलेट करू शकाल की आपण प्रारब्ध च्या हातात खेळत आहोत, बरोबर. कारण क्रियमान करतो ते जाते संचित, संचितमधून इंटेन्सिटी वाढली की प्रारब्ध बनून आपल्या समोर येत असतं. म्हणजेच आपण काय आहोत, या पृथ्वीवर एक चक चक्रव्यूह चालू आहे कर्माचं, जे चक्रव्यूह जे चालू आहे, कालचक्र जे चालू आहे ते सतत फिरत असतं. तर कर्म कर्म ते जातं संचित, म्हणजे क्रियमान कर्मामधून जातं संचितमध्ये, संचितमधून जातं प्रारब्धमध्ये. आणि आपण प्रारब्ध च्या हातामध्ये कसे खेळत आहोत आणि आपलं नशीब जे प्री डिसाइडेड असते तर ते कशा पद्धतीने, ओके. तर ह्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर आपलं नशीब जे असतं, जे आपलं भाग्य असतं, किस्मत जे असते ते प्री डिसाइडेड असते आणि आपण स्वतः करत असतो का हे हे आपल्याकडून करून घेतल्या जाते. कारण मी अगोदरच सांगितलं की कर्म जे आहे ते कालचक्राप्रमाणे फिरत आहे. आपली जी सोल आहे, म्हणजे जी आत्मा आहे, ती आता जरी आपण ह्या याच्यामध्ये आहोत, मनुष्य स्वरूपात आहोत, आपली जी सोल आहे याच्याही अगोदर आपले कित्येक जन्म झाले असेल. फक्त काय आहे, आपण इथे बघू शकत नाही आहोत. फक्त आपल्याला काय आहे, परमेश्वराने आत्ताचच फक्त आठवण ठेवलेलं आहे, पण गेल्या जन्मात आपण काय कर्म केले, आपलं प्रारब्ध काय आहे, संचितमध्ये काय साठवून ठेवलं आहे हे नाही माहिती आपल्याला, बरोबर. तर काय असं क्रियमान केलं ते संचितमध्ये स्टोअर राहत असते आणि जर चांगलं असेल तर चांगले प्रारब्धामध्ये येत असतो, जर काही कृत्य वगैरे असतात, नकळतपणे अजाणतेपणे झालेले असतात, तर ते सुद्धा आपल्याला मिळत असतात. तर हे प्रारब्धच्या, कारण हे काय आहे कर्म कालचक्र आहे. कालचक्राच्या याच्यामध्ये आपण फिरत आहोत, तर हे प्री डिसाइडेड आहे, तर हे आपल्याकडून केल्या जात असते. कशा पद्धतीने करून घेतल्या जाते हे परमपिता परमेश्वराचं C C T V camera open असो एनी टाईम, म्हणजेच हर एक सेकंदाला कोणी आपल्याला बघत असो अथवा नाही बघत असो, पण कोण बघत आहे मित्रांनो? परमपिता परमेश्वर ही डिवाइन पॉवर, ही सुप्रीम पॉवर आपल्याला सी सी टी व्ही कॅमेराने बघत आहे. आपण प्रत्येक गोष्ट जरी करत असलो तर आपल्या बोलण्यावर, चालण्यावर आपण क्रियमान काय करत आहोत, संचितमध्ये काय स्टोअर होत आहे, तुमच्या गेल्या जन्मातील सुद्धा काय स्टोअर करून ठेवलेलं आहे ते प्रारब्ध बनून आपल्या समोर येत असतं. तर आपण प्रारब्धच्या ह्या पद्धतीने प्रारब्धच्या हातात आपण खेळत आहोत, म्हणूनच आपलं नशीब जे असं ते प्री डिसाइडेड आहे असं म्हणत असतं, बरोबर? तर काय आहे, आपण प्रारब्धच्या हातामध्ये खेळत आहोत, आपलं नशीब जे आहे ते प्री डिसाइडेड आहे, पहिलेपासूनच तय आहे. तर तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगते, रियालिटीतलं हे सत्य उदाहरण आहे. तुम्ही हे एक्झाम्पल बघून रिलेट करू शकाल की आपण प्रारब्धाच्या हातात कसे खेळत आहोत, नशीब हे पहिल्यापासूनच तय असते. तर रियालिटीचं उदाहरण सांग सांगते, ओके. तर माझ्या ओळखीमध्ये एक ताई आहेत, त्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत, पण त्यांचं काय झालं, त्या तीन बहिणी त्या तीन बहिणी होत्या, दोन बहिणी मोठ्या आणि ही छोटी होती. पण ती जेव्हा एक वर्षाची होती, ज्या माझ्या ओळखीतील ताई आहेत, त्या एक वर्षाची असतानाच तिची आई जी आहे या जगातून निघून जाते. तर ते एक वर्षाची छोटी बाळाचं संगोपन कोण करते, तिची मोठी बहीण करते. वडील दारू, नशा पत्ती वगैरे करून ह्या मुलांकडे लक्षच नाही देत. तर जे रिलेटिव्ह वगैरे असतात ह्या मुलाबाळांना मोठं करतात. तर मी मोठी बहीण जी असते ते आणि तिचे वडील म्हणतात की मला तिसरा तरी मुलगा व्हायला हवा होता, पण ही सुद्धा मुलगी झाली, ऑलरेडी मला दोन मुली आहेत आणि ही तिसरी मुलगी झाली, मी हिचं काय करू? अशामुळे ते आणि तिची आईसुद्धा ह्या जगातून सोडून चालली जाते. तर वडील थोडेफार डिस्टर्ब होतं की मला जे पाहिजे होतं ते मिळालं नाही आणि नशापत्ती जे व्य हे वेगळे वेगळे व्यसन त्यांनी लावून घेतलेलं आणि मुलांबाळांकडे ह्या तिन्ही मुलींकडे दुर्लक्ष करायचे. पण जे प्रारब्ध होतं तर त्यांचे रिलेटिव्ह यांना सांभाळ केलं. आणि जे ही छोटी मुलगी होती ती तर म्हणते मला असं वाटते की एका अनाथ मुलीने जसं जन्म जगतात ना तशा पद्धतीने मी जगली. कारण जेव्हा ही समजदारीची झाली तेव्हा तिच्या बहिणींचं लग्न होऊन गेलं आणि मग जबाबदारी पडली हिच्यावर.
तर काय झालं, ही जी ताई आहे माझ्या ओळखीतील, त्यांनी म्हटलं की मी पाचवी सहावीमध्येच असताना मी काम शोधायची आणि काम शोधता शोधता कुणाचंही असं माझ्या मनामध्ये कुठलाही विचार यायचा नाही. मी अगदी निर्मळ मनातून अगदी याच्यातून करायची की मी आता करेन तर समोर जाऊन चांगलं होईल. कारण रिलेटिव्ह त्यांना तशा गोष्टी सांगायचा की आपण जर दुसऱ्यांचं चांगलं विचार केलं तर देव आपलं चांगलं करते. तर तिला एकच आता सांगायचं, ते एरिया तिला बनून गेला होता, मिळाला होता की आपण चांगलं केलं तर समोर चांगलं मिळेल. तिच्या तोंडी एकच बसलं होतं, मी चांगलं करेन तर माझं चांगलं होईल. कारण मला आईचं प्रेम नाही मिळालं आहे, पण मी जर चांगलं करेन तर मला कुणाच्या थ्रू तरी मला आईचं प्रेम मिळेल, अशी आशा ती मुलगी बड बाळगून ती ताई असायची. तर काय झालं, एके दिवशी ती पाचवी सहावीमध्ये गेल्यानंतर जी परीक्षा फी असायची, नातेवाईकांनी सांभाळ वगैरे केला, पण काय होत असतं, कुठे ना कुठे कमतरता असते की आता कशाला शिकायचं, घरी राहून काम केलं तर होत नाही का. पण ह्या मुलीच्या जी तिसरी मुलगी होती, जी माझ्या ओळखीतली होती ताई, त्या ताई म्हणायच्या की मला शिक्षणाची ओढ अगोदरपासूनच होती, मला असं वाटायचं की मी काहीतरी करेन. अशा ओढेने तिने पाचवी सहावीमधून दहा वीस रुपयासाठी कुणाच्याही घरी जाऊन काही कामे असले तर मला सांगा, मी करू लागेल तुम्हाला. अगदी छोटीच असताना ती कामं धंद्यांना चालू केलं. दहा वीस रुपयासाठी ती निष्पापणे निर्मळ मनाने अगदी शुद्ध अशी पवित्ररित्या ती काम करू लागली. ती दहा वीस रुपयासाठी इतकं सुंदर अशी काम करायची की सगळ्यांना ती प्रिय वाटू लागली ती ताई. तर ती दहा वीस रुपये याच्यासाठी गोळा करायची की जी शिक्षणासाठी जे बुक पेन वगैरे लागतं, तर तिलासुद्धा आवड यायची की आपल्याकडे सुद्धा असायला पाहिजे. तर गव्हर्मेंट शाळेमध्ये शिकली ती, नवव्या वर्गापर्यंत तिने असंच करून शिक्षण केलं. पण समोरचं दहावीचं वर्ष खर्च लागणार, तर ज्या ठिकाणी ही एक जे जिथे ती ताई राहायची तिथे एक जे तालुका लेवल होतं त्यांच्या गावापासून थोडं दूर, त्यातील एक लेडीज आली आणि त्यांनी म्हटलं की माझी जी एक हे आहे त्या तिथे मला जॉबसाठी म्हणजेच मी जात असते, माझे मिस्टरसुद्धा जॉबसाठी जातात, तर मुलगी सांभाळायसाठी मला एक मुलगी किंवा एक लेडीज जरी असेल तुमच्या गावामध्ये तर मला सांगा आणि ते त्यांचा खर्चसुद्धा मी पुरवायला तयार आहे. तर मग काय झालं की यांच्या लक्षात आलं की ही मुलगी आहे, ही प्रामाणिक आहे, तुमच्या बाळाला व्यवस्थितरित्या सांभाळेल. ही दहावीमध्ये होती, तर तिला असं होतं की मी काही वेळात सांभाळेल, पण ह्या मुलींचं शिक्षणाचं कसं. तर तिने म्हटलं की ह्या वर्षी एक वर्ष तू गॅप दे, मला जर पटेल तर मी तुला शिकवेन. तर ह्या मुलीचं एकच होतं, मी चांगलं करेन तर माझं चांगलं होईल, असं तिच्या तोंडी बसलेलं होतं.
तर तिने एक वर्ष गॅप दिलं, न नववीमध्ये शिक्षण केलं, एक वर्ष गॅप दिला. त्यानंतर तिने दहावी पुढे गेलं. त्यानंतर तिचं काम इतकं उत्कृष्ट वाटलं की प्रामाणिकरित्या ती बाळाला, म्हणजे जे तीन चार वर्षाची मुलगी होती, फक्त तिला बघायचं हिला दिलं होतं काम, की जेवण वगैरे त्यांच्याकडेच राहायची सुद्धा आणि प्रामाणिक होती ती ताई. तर काय झालं की तिचं राहणीमान आणि तिचं प्रामाणिकपणा बघून त्यांनी इतकी खुश झाली त्यांची फॅमिली, जिथे ही ताई गेली तिथे. तर त्यांना इतकं वाटलं की ह्या मुलीचं जे शिक्षण आहे ते आम्ही पार पाडून द्यायला हवं. तर यांनी दहावीचं तिचं ॲडमिशन करून दिलं, खूप चांगल्या पद्धतीने तिला शिकवलं, खूप चांगल्या मार्क्सनीही अभ्यासू तर होतीच, फक्त ती कुठेतरी परिस्थिती आड आल्यामुळे ती कुठेतरी मागे पडलेली. तर तिचं शिक्षण झालं, दहावीमध्ये खूप छान मार्क्सने ती पास झाली. यांना अजूनच उत्सुकता वाटली की ह्या मुलीला आपण प्रेम द्यायला अजून पाहिजे. तर तिला आईप्रमाणे ज्या लेडीजनी ज्या लेडीजची मुलगी ही सांभाळायला लागली, तर हिलासुद्धा काय झालं, त्या लेडीजनी आईचं प्रेम दिला. बघा, आईचं प्रेम दिलं म्हणूनच म्हटलं जाते की प्रारब्ध च्या हातात आपण खेळत आहोत, कारण आपलं नशीब ते प्री डिसायडेड होतं. कसं असतं ते समोर बघूया आपण मित्रांनो. तर आईचं प्रेम ती देऊ लागली आणि दहावीमध्ये चांगल्या मार्क्सनी पास झाली. तर त्यांना असं आतुरता वाटली की आता सहा सात वर्षाची मुलगी, सहा वर्षाची मुलगी होत आहे, पाच पाच ते चार चार वर्षाची होती, तर पाच वर्षाची झाली, एक वर्ष गॅप दिला तिने, पाच वर्षाची झाली, तर आता तिला समज आली आहे. तर आपण काय करू, त्यांनी फॅमिलीने डिसाईड केलं दोघं पती पत्नीने, आणि तिला एका ट्रेनिंगला पाठवलं. एक दोन ते तीन वर्षाचं ट्रेनिंग त्यांनी सांगतात ना, जेव्हा त्या ताई मिळतात तेव्हा तेव्हा त्या सांगतात की ट्रेनिंग करायला लावलं त्यांना. ट्रेनिंगचा पूर्ण खर्च जो होता तो संपूर्ण यांनी उचलला, ज्यांनी हिला नेलं होतं त्या बाळाला बघायसाठी पूर्ण ट्रेनिंगचा खर्च उचलला. ट्रेनिंगचा खर्च उचलल्यानंतर ती मुलगी ट्रेनिंगमध्ये सुद्धा फर्स्ट क्लासमध्ये पास झाली. त्यानंतर एका प्रायव्हेट याच्यामध्ये जॉब करू लागली. त्यानंतर तिला खूप छान पद्धतीने ट्रीटमेंट मिळालं. तिला एकच होतं की मी ह्या ताईच्या तोंडी काय होतं, मी चांगलं करेन तर मला चांगलं मिळेल. म्हणजेच काय, परमेश परमपिता परमेश्वर ह्या मुलीच्या थ्रू करून घेत होता. आणि तिचं एकच होतं की मी शिक्षण करेन, कारण वडिलाचं सुद्धा तरी जितकं प्रेम पाहिजे होतं तितकं मिळालं नव्हतं. आई एक वर्षाचीच असताना तिची दुनियातून निघून गेली होती. तर जे पाहिजे होतं त्या आईने हिला प्रेम दिलं, एक आई बनली तिची आणि प्रेम दिलं. तेव्हा तिला समाधान वाटू लागलं की मी तर आईचं प्रेम कसं असे हे बघितलं नाही, पण त्या लेडीजने जे प्रेम दिलं ते तेच आहे हे आईचं प्रेम, असं म्हणून ती इतकी हॅपी राहायची आणि खूप अभ्यास करू लागली. मग नंतर ती जे ट्रेनिंगला टाकलं तिथेसुद्धा फर्स्ट क्लासनी पास झाली आणि एका आता छान जॉबवर तिला लावून दिलं आणि आता ते छान जॉबवर आहे. आणि ज्या हिच्या दोन बहिणी होत्या त्यांचं कसं, कशाला करायचं कुणाचं, आपलं करून आपणच खायचं. त्यांचे दोघींचे लग्नसुद्धा झाले, पण दोघीच्या पत याच्यातून एक जे बहिणीचा मिस्टर होता तर त्यांनी काय झालं, कुठेतरी काहीतरी होऊन त्यांचंसुद्धा अतापता मिळाला नाही आणि त्या बहिणीचीसुद्धा जबाबदारी मग आता मुलीच असल्यामुळे ह्या मुलीने घेतली, कारण ही जॉबवर होती, जॉबवरसुद्धा आहे, तर तिचासुद्धा संसार ही सांभाळते. थोडाफार पैशामध्ये तिने खूप चांगलं असं परिवाराला बांधून ठेवलं आहे. कारण परिवाराला बांधून ठेवणं म्हणजेच त्यांना सपोर्ट करणं, एक त्यांचं जसं वडिलाला वाटत होतं की मला मुलगा व्हायला पाहिजे होता आणि ही मुलगी झाली आणि मला ऑलरेडी दोन मुली असताना ही तिसरी मुलगी झाली, ते हिचं मी काय करू. आणि ही झाल्यानंतर आई ह्या जगातून चालली जाते एक वर्षाची असताना आणि वडील व्यसन वगैरे करून तिला जे प्रेम पाहिजे होतं ते नाही मिळत. पण परमेश्वराच्या मनामध्ये आणि तिचे पूर्वजन्मीचे कर्म आणि आत्ताचे क्रियमान कर्मसुद्धा तिची छान असल्यामुळे तिची लाईफ इतकी सुंदर आणि अबंडन्समध्ये ते आता जगत आहे. भलेही थोडाफारच पैसा येतो तिला, जॉब प्रायव्हेटच आहे, जॉबवरती प्रायव्हेटच करते, वीस पंचवीस हजार तिला मिळते, पण ती सुखी समाधानी सर्व नातेवाईकांना बांधून ठेवून जे बहिणी होत्या त्या अशी, त्या ताईचं असं म्हणणं आहे की भलेही यांनी मला मुलगी समजतात पण मी सगळ्यांचा भाऊ बनून मी त्यांचं सर्व काही पार पाडत आहे. तर ती ॲक्च्युली पार पाडत आहे. आणि त्या ताईचा स्वभाव इतका असा आहे की हेल्पिंग नेचर, की त्यांच्या तोंडी आत्ता पण असते, मी चांगलं करेल तर समोर मला चांगलं मिळणार. म्हणजेच काय, हे काय करत आहेत त्यांनी आत्तासुद्धा क्रियमान कर्म चांगले करत आहे, ते संचितमध्ये चांगल्या पद्धतीने स्टोअरसुद्धा होत आहे. त्यांना पुढे जाऊन काय मिळणार मित्रांनो, खूप चांगलं असं प्रारब्ध मिळणार. आणि त्यांना आता सुद्धा त्यांची सुद्धा त्यांचं लग्नसुद्धा त्याच लेडीजनी लावून दिलं, इतकं सुंदर घरी त्यांना दिलं. ते स्वतः तर जॉब करतात पण त्यांचे मिस्टरसुद्धा खूप समजदार आणि चांगल्या पद्धतीने ते वेल सेटल आहेत. त्यांचीसुद्धा खूप म्हणजे ही स्वतः वीस पंचवीस हजार कमवते पण तिचे मिस्टर जे आहे त्यांनीसुद्धा चांगल्या पेमेंटवर जॉबवर आहेत आणि छान आहेत, घरी चांगल्या पद्धतीने असतात. त्यांना त्यांनासुद्धा खूप चांगला असा परिवार आहे. तर प्रत्येक नाते संबंध जपून ठेवून प्रत्येक क्रियमान कर्म ते छान असतात. तर हे काय असते, आपण प्रारब्ध च्या हातात खेळत आहोत. तर कुठेही हेल्पिंग नेचर दिसलं तर तिथे करतात. तर यांच्या जेव्हा आता ह्या जॉबवर जातात, मिस्टरसुद्धा जॉबवाले, तर ह्यांनासुद्धा जे लेकरं आहेत तर त्या लेकरांचं देखभाल करण्यासाठी एक लेडीज म्हातारी असते, त्यांना म्हण म्हटलं जाते, ह्या ताईंनी म्हणतात की तुम्ही इथेच बसून असता तर थोडंफार बघा. तर त्यांनी म्हणतात की ठीक आहे, माझ्याकडे लेकरं तुमचे राहतात तर मी बघून घेईन.
तर त्यांनी बघतात आणि त्यांच्याकडे लेकरंसुद्धा राहतात. लेकरं म्हणजेच मुले. तर काय होते की आता ते म्हातारे होतात, पण ज्या लेडीज त्या जी म्हातारी आजी आहे त्या लेकरांना सांभाळतात. तर जी आजी आहे त्यांचे दोन मुले आहेत, तर त्या आजीचे दोन मुले असून त्यांना त्यांचं कोणीही करत नाही. तर त्या आजी बहुतेक सत्तर वर्षाच्या असतील, पण छान आहे त्या, स्वतः करून खातात, पण मुले तिथे साईडला असतात, पण मुले देत नाही. तर ह्या ताई काय करतात, पूर्ण त्यांना काय आरोग्याला लागणारा खर्च, त्यांचा खाण्यापिण्याचा खर्च, त्यांचा कपड्यालत्याचा खर्च सर्व काही ह्या पुरवतात. हे सुद्धा कर्म म्हणजेच काय झालं, हेल्पिंग नेचर. त्यांच्या मनी फक्त काय असतं, मी चांगलं करेन तर मला चांगलं मिळणार. ह्या तर ते काय होत होतं, यांनी स्वतःहून सर्व काही निष्पाप याच्याने, म्हणजेच कुठलंही फळाची चिंता, आपण म्हणतो ना कर्म करा पण फळाची चिंता नको करा, तर तेच आहे यांच्या मनात, फक्त करणे, कर्म चांगले करणे, फळाची चिंता न करणे. म्हणजेच काय, क्रियमान करत आहेत, संचितमध्ये स्टोअर होत आहे, प्रारब्ध चांगलंच मिळणार माहिती आहे. आणि त्यांच्या मनी अगोदरपासूनच आहे की मी चांगलं करणार तर मला चांगलं मिळणार. तर यांनी हेल्पिंग नेचरने त्या आजीचं सुद्धा सर्व करत आहेत, तर समोर जाऊन त्यांना काय मिळणार, सर्व काही चांगलं मिळणार, बरोबर. म्हणजेच काय, त्यांनी एकच ध्येय ठेवलं होतं की मी चांगलं करणार तर मला चांगलं मिळणार. म्हणजेच त्यांनी दहा ते वीस रुपयापासून केलं, एका एक वर्षाचा गॅप दिला, त्या बाळाला सांभाळलं, त्या बाळाला सांभाळल्यामुळे हिचा दहावीचा वर्षाचा खर्च त्या लेडीजनी लावला. त्या म्हणजेच बघा, ती स्वतःला वडील आहेत, ते आता दोन चार वर्षापूर्वी मरण पावले, तर पण ते असे म्हणतात की वडिलाचं सुद्धा मला तितकं प्रेम नाही मिळालं, आई तर चालल्याच गेलेला होतं, तर मी एका अनाथासारखं जीवन जगलेलं, कसं जगतात, अनाथ काय असतं याची फिलिंग मला माहिती आहे. आणि जेव्हा त्या आई जेव्हा त्या जन्म न देणाऱ्या आईने प्रेम केलं तर त्या म्हणतात जन्म देणाऱ्या आईपेक्षाही माझं जे संगोपन करून लग्न लग्नसुद्धा करून देऊन माझ्या डिलेवरीपासून सर्व काही त्यांनी केल्या, तर माझी तीच आई आहे. आणि ती आईसुद्धा मानतात आणि प्रत्येक याच्यामध्ये त्यांना संबोधतात की सांगतात की त्याच माझ्या आई आहेत आणि सर्व काही होत आहे. तर हे हेल्पिंग नेचर जे आहे ते कुठं ना कुठं यांचं कर्म पूर्वकर्म चांगलं होतं म्हणून ह्या दोन्ही बहिणीपेक्षा यांचं छान झालं. आणि आतासुद्धा त्यांनी हेल्पिंग नेचर ठेवल्यामुळे त्यांचं क्रियमान कर्म चांगलं होत आहे, त्यांचं क्रियमान कर्म चांगलं होत आहे, ते संचितमध्ये स्टोअर होत आहे आणि प्रारब्धामध्ये येत आहे मित्रांनो. म्हणजेच काय, आपण करत आहोत का, करून घेणारा कोण आहे? परमपिता परमेश्वर. आपण ह्या पृथ्वीतलावर आहोत मित्रांनो, तर आपण स्वतःहून काही करत नाही, तर आपल्याकडून करून घेतल्या जाते. म्हणून म्हणतात की प्रत्येक कार्य करताना कर्म निष्पाप याच्याने करा, कुठलीही इच्छा न ठेवता, कुठलंही काहीही न ठेवता कर्म करा, फळ निश्चितच मिळेल. कर्म करा, फळ निश्चितच मिळेल. जसं की श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगितली आहे मित्रांनो, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल, आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावंच लागेल, आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावंच लागेल. तर बघा मित्रांनो, त्या ताईंनी कर्म केले म्हणूनच फळाची अपेक्षा कधीही केली नाही, म्हणूनच त्या ताईला जे त्या डिझर्व करत होत्या ते त्यांना मिळालं. आज ते सुखी, समाधानी आणि संपूर्ण पद्धतीने वेलसेटर आहेत. आणि जिथे यांच्या बहिणी बघायला गेलं तर दोन्ही भेदभाव करणे, यांचं कशाला करायचं, यांचं भलं होत आहे ना, आपलं कुठलं काय आहे, असं करून त्या आता दोन्हीही त्या परिस्थितीमध्ये जसं यांनी सुखी समाधानी आहे तशा त्या नाही आहे. याच्यातूनच तुम्हाला समजता की फक्त कर्म करायचे, चांगले कर्म करायचे आहे, म्हणजे काय मिळेल, चांगलं मिळेल, जे पेराल तेच उगवणार. म्हणून आपल्याला कर्म चांगल्या पद्धतीने करायचा आहे. ओके मित्रांनो, एक हिंदीमध्ये जे म्हणतात, म एक हिंदीमध्ये म्हणतात ना की कर्म करो फल मिलता है, कर्म करो फिल मिल फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है. कर्म करो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है. जितना गहरा कुआं खोदो उतना ही मीठा जल मिलता है, उतना ही मीठा जल मिलता है. म्हणजेच काय, कर्म करा, फळ निश्चितच आपल्याला मिळत असते, आज नाही तर उद्या ते नक्कीच मिळत असते. जितकं विहीर खोदाल तुम्ही तितकंच अमृताप्रमाण आपल्याला जल मिळत असते. म्हणून आपल्याला जितकं तुम्ही चांगलं कर्म कराल तितकंच अमृतापेक्षाही जास्त प्रारब्ध चांगल्या पद्धतीने मिळत असेल. हे करवून कोण घेत असते? परमपिता परमेश्वर. कारण सर्वांना तो जे कर्म करत असतात त्यांना असं वाटतात की मला बघणारं कोणी नाही आहे, पण मित्रांनो हे लक्षात ठेवा की परमपिता परमेश्वरच आपल्याला सर्व काही आपल्याकडून करून घेत असते, कारण नशीब आपलं पहिलेपासूनच तय आहे. त्या ताईच्या नशिबामध्ये काय होतं की त्यांची एक वर्षाची, त्या एक वर्षाच्या असताना त्याची आई जाणार आणि त्यानंतर त्यांना दुसऱ्याच आईकडून आईचं प्रेम मिळणार आणि सर्व काही सुखी समाधानी परिवार बनवून त्या सर्वच काही छान होणार, फक्त यांच्याकडून करून घेतला गेला.
कारण त्या प्रारब्धच्या खे प्रारब्ध च्या हातात आपण खेळत आहोत. तर ते सुद्धा एक वर्षांनी त्यांची आई का गेली असणार? कधी ना कधी अजाणतेपणे त्यांच्याकडून काही कर्म झाले असणार, तर ते भोगून झाल्यानंतर यांचं सर्व काही छान झालं, ते प्रेमसुद्धा यांना मिळालं आणि सर्व काही वेल सेटल झालं. तर म्हणून मित्रांनो, कर्म करायचे आहे, फळाची चिंता नाही करायची आहे. जेव्हा आपण चांगले कर्म करतो तर त्याचं प्रारब्ध म्हणजेच कर्माचं फळ हे निश्चितच आपल्याला मिळत असते. म्हणून इथे सुद्धा म्हटलं आहे, कर्म करो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है, जितना गहरा कुआं खोदो उतना मीठा जल मिलता है. ओके, तर या पद्धतीने आपण प्रारब्ध च्या हातामध्ये आपण खेळत आहोत आणि आपलं नशीब जे आहे ते प्री डिसाइडेड आहे. ओके, या पद्धतीने आहे. तर कर्म सर्वांनी चांगलंच करायचं आहे. यामधून शिकायला हेच मिळालं की आपण चांगल्या पद्धतीने जर निश पापपणे म्हणजेच कुठलीही इच्छा न ठेवता की मी आता हे करेन तर समोर जाऊन हे फळ मिळणार नाही, तर आपल्याला फक्त कर्म करायचे आहेत, फळाची चिंता नाही करायची. आपण जेव्हा चिन जेव्हा फळ सॉरी जेव्हा आपण कर्म चांगले करू तर फळ हे निश्चितच आपल्याला मिळणार आहे. ओके, जसं त्या ताईंनी निस्वार्थपणे जे केलं तर त्यांना फळ हे निश्चितच मिळालं. त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा कर्म चांगले करायचे आहेत, फळ हे निश्चितच मिळणार आहे. म्हणजेच काय, त्या ताईंनी काय करतात, आत्तासुद्धा प्रत्येक नेचर त्यांच्यासमोर जर कुठलं एक सिग्नल जरी दिसेल की यांना मदतीची गरज आहे तर त्या धावून जात असतात आणि त्यांना हेल्प करत असतात. तर काय, चांगल्या कर्म क्रियमान चांगलं कर्म करत आहे, संचितमध्ये स्टोअर होत आहे आणि प्रारब्धामध्ये चांगलंच मिळणार आहे, कारण त्यांनी कर्माची जे फळ आहे त्याची इच्छा सोड सोडून दिली आहे, जे निस्वार्थ पद्धतीने करत आहेत तर कर्माचं फळ त्यांना सुद्धा निश्चितच मिळणारच आहे. म्हणून आपण सुद्धा चांगल्या पद्धतीने कर्म करून आपलं फळाची चिंता न करून परमपिता परमेश्वर योग्य पद्धतीने आपल्याला प्रारब्ध आपल्यासमोर आणून उभं ठेवत असते आणि चांगल्या पद्धतीनेच होत असते. ओके, तर या पद्धतीने आपण प्रारब्ध च्या हातात खेळत आहोत आणि आपलं नशीब जे आहे प्री डिसाइडेड आहे. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या व्हिडिओवर ह्या चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं आणि आम्हाला अप्रिशिएशनसुद्धा देत असतं, म्हणून जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. आतापर्यंत ह्या व्हिडिओवर टिकून राहिलेत आणि शांतपूर्वक ऐकून घेतले त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. God bless you.